हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं संध्याकाळचं चहा पाणी भावा बहिणींनो? आपलं तर जेवणही झालं बघा मागाशीच. काय करायचं, संध्याकाळचं जेवण होतं या संध्याकाळच्या पाक भावा बहिणीनं 3 3:30 वाजायला लागले आम्हाला. ही बघा, ही पोरगं काय करू दे ना, तर इतकं काम पडलंय हो का, धुनी भांडे पडलेले ती घर आत्ताच आवरून आली जेवणही करून. बघा इकडं बाहेर मुलकाचा राडा पडलाय, दारा घरात पाक नाका तोंडालाच राडा आलाय. आणि पोरामुळं तर मला काही करता येणार नाही, पोरगं नीट बसत नाही गपचिप. बघा आता कुठं निघले, इथं बस. शेंड्या घातल्या त्या दोन दोन शेंड्या त्याच्या, एवढ्याशा केसाच्या दोन दोन शेंड्या घातल्या त्या भावा बहिणीनं. तर किती बाया झाला या, है का ना? हा कोण आहे बाळ? बाळ ए ए ए बाळ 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 ग माझ ग. ए अंगवा लावू नको त्याला सर. अगा गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण. आ आ ला ला ली ला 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 ला, नाच नाच. ला ला ली ला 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 ली ला ला ला. हा येतं का गाणं असं म्हणाय भावा बहिणीनं? ला ला ली ला ला. आव टाकल्या तुझी ही झाली की पप्पा सारखाच कसा टकला झालास तू रे. ए छी घाण. ही झाडं आहेत ना बाबा म्हणून या झाडांची घाण पडते. इथं मुलकाच्या आता झाडून काढले आणि इथं चटई टाकूनच बसली हो का संध्या. इथं राडा काढला आणि इथं बसली आता. कसा दिसतंय बघा. ए कसं बी आहे इथं छोटं छोटं ती खातोय बी. असल्या झाडाचं पडता येत ना, तुताचं बी आहे इथं, हे आहे इथं मेहंदीचं झाड आहे त्याचं बी पडते. तर चला म्हणलं की व्हिडिओ बनवा भावा बहिणीसाठी खास खोस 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 व्हिडिओ. ही पोरगच बसत नाही भावा बहिणी, या पोरामुळे तर काय खरं जर सुचन नाही आणि काय बोलावं ती पण काय कळना.
मायरा गेली हेड काय ती म्हणते ती कसलं बाय चित्र चित्र काढायला एक तिनं पान आणलंय आणि त्या पानावर बसली काय करत. कातरण फितरण तिला लागायची होती, कातर काय दिलीच नाही. हाताला फिताला लागवून घेतली तर भावा बहिणीनं केवढ्याचा कुठं नाही सांगा बरं. आज आहे शनिवार, आठवड्याचा बाजार. आपल्याला तर काय बाजार आणायचा नाही काय नाही, कारण काय पैसे जवळ नाही. तर पैसे जवळ असायला भावा बहिणीनं कामच नव्हतं. काम नसल्यामुळं काय मायरूच पप्पाला काय कुठं कामाला जाता हे आलं नाही. एक दिवस लागलं की 3 दिवस घरी, कामच लागणार ती भरपूर. हो का कसा हळूच घेतोय तू तू बघा खातोय पोरगा. ही पोराने तर लय भडवलं या पोराने बाई. ए परा, ए परा, इधर देखो, काय करतो तू? जेवला का? कांगवा तोंडात घालतो का? आ इकडे बघ म्हण. आगापणा करतो आ अ वाकडे तिकडे. आगा आगावपणा लावला ना तो. कसं खवळ्या रडा येते. शांत बस, शांत बसायचं. काम करू दे मला. हा काम कोण करू द्यायचं? इथं बस, इथंच बसायचं, उठायचं नाही. का काम करू द्यायना तू? आ का करू द्यायना काम? बसू वाटत नाही एका जागेला? नाही नाही बसू वाटत, नाही बसू वाटत, नाही ना बसू वाटत, नाही ना बसू वाटत, नाही ना? का बसत नाही एका जागेला? का बसत नाही एका जागेला? लय मारू का तुला? मारू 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 मारू, फटका टाकू. इकडे बघ, इकडे बघ, मारू. आगाव, चुप चुप. कसं तोंड आहे बघा करतोय बघा. डोळ्यात बाळी असतं, रडतंय आणखी आम्हाला वैताग देऊन. ओ कसलं तोंड तर बघतो करतोय. एवढं तोंड वाकडं तिकडं करतो आणि वैताग आल्याचं काय सोडतं. नाच डांग नांग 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 डांग नांग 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 डांग नांग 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 डांग नांग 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 डांग नांग नांग. हे गाणं म्हणतोय. डांग चिंग डांग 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 जिंग डांग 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 जिंग डांग. नाचा नाचा, डिंगिंग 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 डिंगिंग. अयो अयो अयो, माझाच हात हलवतोय. डिंग चिंग डिंगिंग डिंग चिंग नाचा, डिंग चिंग डिंगिंग डिंग चिंग डिंगिंग.
दे. कसं आहे, इचरायचं सुद्धा कळतंय का ना? डोकं डोकं इचर, तुझं डोकं इचर. हो का भावा बहिणीनं, बदा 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 तू तर पडते ती. पाला पडतो पोराच्या हातात घेतला की ढीगभर त्याच्याच पुढं पडतो. हो? तू आगाव हाय, हाय का आगाव? आ मग श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नाही वे, नाही म्हणणार, नाही म्हणणार, नाही म्हणणार स्वामी समर्थ, नाही म्हणणार. होय, नाही म्हणायचं, नाही म्हणायचं स्वामी समर्थ, नाही वे. अग बाई, अग बाई, गाणं म्हण. अग बाय, अग बाय, अग बाय, मला बाब्या विना करमत नाही. अग बाय, अग बाय, अग बाय, ऐ बबल्या विना मला करमत नाही. हो, इकडे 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 इकडे. ऐकायचं नाही का तुला माझं? ऐकायचं नाही? नाही ऐकायचं? आ, इकडे बघून बोल. नाही ऐकायचं? ऐकणार का नाही? ऐकणार का नाही? इकडे बघ, इकडे बघ ना. ए, ऐकणार नाही माझं? अयो देवा पांडुरंगा. अहो काय म्हणतोय समर्थ, बघितलं का? नाही म्हणतोय ऐकणार. किती आगाव आहे ह्यो मुलगा, एवढा आगाव मुलगा झाला का नाही? नाही म्हणतोय माझं ऐकणार काय. जाती भावा बहिणीला अनाथ आश्रममध्ये जाऊन राहते आता मी. जाते आता निघून. पोरग मला म्हणतोय नाही मी ऐकणार, आताच ऐकणार म्हणतोय, मग मोठं झाल्यावर काय करतो लय बाबा. बघा मारतोय मला. नको मारो. ए गप. उभा राहायला येत नाही आणखी तवरच मारतोय. म्हणजे आमचा सहारा घेतो आणि आम्हालाच मारतो का रे? वक्तू ए वक्टुली, वक्टुली पोरगी चावतोय मुलकाची. नाही नाही म्हण, मारत नाही म्हण. नाही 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 मारणार ना? नाही. पादी पा पा. <laughs> चावतो चावतो भावा बहिणीला चावतो. <laughs> आ डोळ्या बिचक असं कर. इकडे बघ, डोळे दाव कसं करतो तू. इकडे बघ, बघ असं कर. डोळे मिचका बर, डोळे मार, डोळे मार, असं कर, असं असं.
ए गमताड्या पोरे, ए गमताड्या पोरे, ए पाय घेऊ तुझा, पाय घेऊ, पाय घेऊ का? हा पाय घेऊ तुझा, पाय घेऊ. अयो काय झालं? पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे तुझ्या हाताची, तुझ्या हाताची, हाताची पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी घे म्हणताय मला हाताची पप्पी दे. आणि तुझी तुझी कोण द्यायचं हाताची तिथून? तुझी तुझी नाही देणार, तुझी नाही देणार, तुझी नाही देणार. ओय बाळा, तुझी मग पप्पी नको मला. होय आता कसं करायचं मी? मला पप्पी नाही म्हणतोय बाबा बहिणीनं. बा कसा चाबर आहे. कशा आहे त्या समर्थाच्या करामती. आता बोलतो बघितलं नाही म्हणतो, म्हणजे त्याला आता कळतंय नाही होय, समजा कळतंय. आणखी लय पुढे दिवस आहे, आणखी भरपूर त्रास आम्हाला देणार आहे तो. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा आपल्या समर्थाचा. या मग खातलंच बघा ह्याने तोंडात काय तर आधी बघ.